लागली जाऊ. कशी होती ही जगरहाटी, नारी फक्त घर कामासाठी. रांधा वाढा उष्टी काढून, रांधा वाढा उष्टी काढून, तुझ्यामुळेच लागली मी लिहू माय साऊ, तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. माय साऊ तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. ज्योतिबांनी तुला शिकविले, खंबीर पाठीशी उभे राहिले. ज्योतिबांनी तुला शिकविले, खंबीर पाठीशी उभे राहिले. घराघरात प्रत्येक पंक्तीत, घराघरात प्रत्येक पंक्तीत ज्ञानाचा दिवा लावू माय साऊ, तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. माय साऊ तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. अंगावर शेण माती झेलली, कर्मठ परंपरेची रीत तोडली. अंगावर शेण माती झेलली, कर्मठ परंपरेची रीत तोडली. ओल्या लुगड्यासहित, ओल्या लुगड्यासहित शाळेत जात होतीस साऊ माय साऊ, तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. माय साऊ तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. मुलींची पहिली शाळा भिडेवाड्यात काढली, मुलींची पहिली शाळा भिडेवाड्यात काढली. क्रांती सूर्य ज्ञान ज्योतीने ज्योती ज्ञानाची पेटवली. क्रांती सूर्य ज्ञान ज्योतीने ज्योती ज्ञानाची पेटवली. माय साऊ तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. माय साऊ तुझ्यामुळेच मी शाळेत लागली जाऊ. धन्यवाद.
निसर्ग कवी, प्रोग्रेसिव्ह रायटर, युवा कार्यकर्ता तानाजी सावळे. यानंतर कविता बेरर यांनी मंचावर यायचे.